डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नागपूरमध्ये पोलिसांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध पठारभाग बजरंग दलाच्या वतीनं करत घारगाव पोलिसांना निवेदन दिलं गेलंय. नागपूरमध्ये 17 मार्चला पोलिसांवर दगड, कुऱ्हाड, तलवारीने हल्ला केला होता. यात अनेक पोलीस गंभीर जखमी झाले, तर महिला पोलीस, उपायुक्त दर्जाचे अधिकारी हे देखील जखमी झाले. या घटनेचा निषेध करत धर्मांध शक्तीच्या मुसक्या आवळणाऱ्या पोलिसांच्या मागे हिंदू समाज ताकदीनिशी उभा आहे, असं निवेदन पठारभाग बजरंग दलाच्या वतीनं घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिगंबर भदाने यांना दिलं गेलंय. खाकीवर हात टाकणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा कुणी असं धाडस करणार नाही. कायदा सुव्यवस्था पायदळी तुडवणाऱ्यांना या देशाचा कायदा मान्यच करावा लागेल. हिंदू समाजाचे अनेक आंदोलनं होतात, मोर्चे निघतात, मात्र पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं जातं. कधीही कायदा हातात घेतला जात नाही. तर आपल्याकडे धर्मांतरण, लँड जिहाद, लव्ह जिहाद असे प्रकार सर्रास घडतायत. याच्या विरोधातही हिंदू समाज कायम राहील, असं हिंदुत्ववादी कार्यकर्ते योगेश भोर, बबन शेळके आणि रामा कुरकुटे यांनी म्हटलंय.
17 मार्च 2025 रोजी नागपूर या ठिकाणी जे काही दंगे झाले, तिथल्या जिहादी मानसिकतेच्या मुसलमान मंडळींनी जे काही पोलीस प्रशासनावर दगडफेक केली, महिला पोलीस कर्मचाऱ्यांना जे काही अभद्र वागणूक मिळाली, त्यांना विवस्त्र करण्याचे जे प्रकार झाले, ह्या प्रकाराचा पूर्ण सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. दुसरी गोष्ट, हिंदू समाज पण असे भरपूर आंदोलनं करतो, भरपूर मोर्चे काढतो, पण हिंदू समाजाचे आंदोलनं असतील किंवा हिंदू समाजाचे जे मोर्चे असतील त्या मोर्चांमध्ये पोलीस प्रशासनाने पण हे लक्षात घेतलं पाहिजे का अशा पद्धतीने संविधानाचा गैरवापर करून कायदा हातात घेऊन कोणावर दगडफेक केली जात नाही, सरकारी मालमत्तेचे नुकसान केली जात नाही, पोलीस प्रशासनावरही कधी अशा पद्धतीचं उलटं कायम सकल हिंदू समाजाच्या वतीने जे काही मोर्चे निघतात त्या सगळ्या मोर्चांमध्ये कायमच पोलीस प्रशासनाला हिंदू समाजाच्या वतीने कायम मदतच असते. दुसरी गोष्ट, आज आपण जे काही या ठिकाणी नागपूरला जे झालेलं आहे, सगळी घटना झाली, या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ आपण सगळे इथं पोलीस स्टेशनला जमलेलो आहे, ह्या निषेधार्थ पण जमलेलो आहे. दुसरी गोष्ट, जर असे कधी वारंवार प्रकार घडत राहिले तर त्याच्यावर कायद्याचा कायदा काही वचक असावा.
दुसरी गोष्ट की सकल हिंदू समाजाच्या वतीने आपण हे जे पोलिसांवर जे काही हल्ले झाले, महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर झाले, IPS लेवलच्या अगदी अधिकाऱ्यांवर पण हल्ले झालेले आहेत, कुऱ्हाडीनी, तलवारीनी, अशा प्रकारचा हा काही जो काही सुनियोजित कार्यक्रम झाला, ह्या सगळ्याचा आपण सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध करतो. आणि सकल हिंदू समाज हा सदैव पोलीस प्रशासनाच्या पाठीशी होता, आहे आणि कायमस्वरूपी राहील. दुसरी गोष्ट, तो प्रकार झाला नागपूरला, पण आपल्या ठिकाणी पण असे भरपूर प्रकरणं घडत असतात. आत्ता गेल्या 6 महिन्यापूर्वी आपल्या इकडं आंबीमध्येच एक लव जिहादचा प्रकार घडला. त्या मुलीचं धर्मांतरण केलं गेलं, तिला पळवून नेलं गेलं. अल्पवयीन मुलगी होती ती, तिच्यावरही अत्याचार करण्यात आले. असे जे काही प्रकार आहेत. दुसरी गोष्ट की जी सरकारी मालमत्ता असेल, सरकारी जागा असेल किंवा कोणाची प्रायव्हेट जागा असेल, इथं थडगे पीरबाबा, पठाणबाबा ह्या सगळ्या नावांनी यांनी थडगे बांधून त्या जागा बळकावण्याचं जे काम केलेलं आहे, त्या जागा बळकावतात. त्याच्यानंतर तिथून जे काही सगळे गैरप्रकार चालतात, म्हणजे धर्मांतरण असतील, लँड जिहाद असतील, लव जिहाद असतील, ह्या सगळ्याच्या विरोधात हिंदू समाज कायम राहील.
आपला इतिहास माणसा माणसापर्यंत, घराघरापर्यंत, तरुण माणसांपर्यंत, त्याचबरोबर किशोरवयीन लहान मुलं आणि प्राथमिक माध्यमिक ह्या शाळांमध्ये खरा दाखवण्यात यावा. ह्या चित्रपटाच्या माध्यमातून एक गोष्ट समोर आली की आमचा इतिहास खरा दाखवलाच गेला नाही आणि तो दाखवला न गेल्यामुळं आमच्या इतिहासाची आम्हालाच कल्पना नाही आहे. कुणी म्हणेल की छावा चित्रपट आता आला आणि तुम्ही आता औरंगजेबाच्या कबरीबद्दल उकळून टाका म्हणून स्टेटमेंट द्यायला लागले किंवा त्या पद्धतीच्या घटना घडायला लागल्या, परंतु इतिहास आमच्यापर्यंत येऊ दिला नाही. तो इतिहास येणं गरजेचं आहे आणि अजूनही खूप सारा इतिहास हा चुकीच्या पद्धतीने आमच्यापर्यंत आणला गेला. खरा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून असो किंवा इतिहासकारांच्या माध्यमातून आता समोर येत आहे. हिंदू समाज जागृत होत आहे. मला वाटतं या समाजाच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं अशा घटनांना पायबंद करायचं काम हे गरजेचं आहे. त्याचबरोबर मशिदीवर असणारे भोंगे दिवसातून 6-7 वेळा वाजले जात आहेत. बोटा या ठिकाणी शाळेच्या जवळ ती मशीद आहे आणि त्या मशिदीवर 10वीची परीक्षा चालू असताना पोलीस प्रशासनालाही निवेदन दिलं होतं. शाळेच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून ग्रामस्थांनाही निवेदन दिलं होतं, ग्रामपंचायतला निवेदन दिलं होतं, त्यांच्या त्या जमातीला त्यांनाही आपण निवेदन दिलं होतं. मात्र तो भोंगा शेवटपर्यंत बंद झाला नाही. ज्या दिवशी पेपर होता त्या टायमाला तो भोंगा 1:15ला 1:30ला हा वाजतच होता. मला वाटतं या भोंग्यांवरही कारवाई झाली पाहिजे आणि या त्याच्या डेसिबल 50 डेसिबल 45 डेसिबल तो कुठलाही नियम ते पाळत नाहीत. त्याबद्दल पोलीस प्रशासनाने दखल घेऊन अशा वाजणाऱ्या मोठ्या आवाजात करणाऱ्या भोंग्याला प्रतिबंध करणं गरजेचं आहे.
आज जो हा काही कारभार झाला गेला त्याच्यामध्ये आज आमचा पूर्णपणे हिंदू सकल समाज हा विस्कळीत झाला आणि आमचं पोलीस प्रशासनही पूर्णपणे विस्कळीत झालं गेलं. याच्यासाठी आम्ही आज सर्व पठार भागातील जेवढे गाव असतील तेवढे सर्व काही तरुण एकत्र आलो आणि आपल्या घारगाव पोलीस स्टेशनला त्याचा आम्ही सर्व मुलांच्या वतीनं, तरुणांच्या वतीनं निवेदन दिलं आणि याच्यामध्ये सर्व काही कारवाई व्हावी आणि प्रशासनाला शासनाकडून योग्य ते मार्गदर्शन व्हावं.
यावेळी पठारभाग बजरंग दल आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.